कर्मयोगी फाउंडेशन व ग्रामस्थ कामनापूर घुसडी यांच्या संयुक्त विद्यमाने शहीद दिनानिमित्त आदर्श ग्राम सैनिक सत्कार सोहळा साजरा. शहीद दिनाचे औचित्य साधून Dhamangaon Rly तालुक्यातील कामनापूर घुसडी येथील ग्रामस्थांनी रविवार 23 मार्च रोजी सेवाकरिता आपले आयुष्य दिलेल्या माजी सैनिकांचा सत्कार व आदर्श ग्राम निर्मूलन संकल्पना कार्यक्रम राबविण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत कडू, ज्येष्ठ मार्गदर्शक कर्मयोगी फाउंडेशन हे होते. पंकजभाऊ ठाकरे, संस्था व अध्यक्ष कर्मयोगी फाउंडेशन व कर्मयोगी फाउंडेशनचे संपूर्ण चमू इत्यादी लोकांचे मंचावर उपस्थिती होती. यावेळी कामनापूर घुसडी येथील मातीत जन्मलेले 1971च्या पाकिस्तान व बांगलादेश लढाईमध्ये भारताकडून लढलेले ज्येष्ठ माजी सैनिक श्री बाबूलालजी मेश्राम यांचा सुद्धा परिवारासह सत्कार करण्यात आला. सोबतच चामलाटे, शेंडे, शिवणकर, मिरगे, भोंडे, लांदे, काळे, ठोंबरे, वैद्य या माजी सैनिकांचा व दिवंगत माजी सैनिक पत्नींचा तेथे सत्कार घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कामनापूर घुसडी येथील समस्त ग्रामस्थ विनोदराव तितरे, चंद्रशेखर कडू, जगदीश काटगडे व समस्त कर्मयोगी फाउंडेशनचे अधिकारी यांनी यशस्वी प्रयत्न केले. माजी सैनिकांची शौर्यगाथा ऐकून कामनापूर घुसडी ग्रामस्थ भारावून गेले. आम्ही आमच्या आयुष्याचे महत्त्वाचे क्षण म्हणजे तरुणपण देशासाठी अर्पण केले व कठीण परिस्थितीत अखंड देश सेवा केली. कर्मयोगी फाउंडेशनने ग्राम स्वच्छतेचा उपक्रम व शहीद दिनाच्या दिवशी माजी सैनिकांचा सत्कार केला. यामुळे सर्व माजी सैनिकांनी ग्रामवासी यांचे व कर्मयोगी फाउंडेशनचे आभार मानले.